श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. गरजवंताला अक्कल नसते. समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. जेव्हा व्यक्तीला तीव्र गरज भासत असते ना, तेव्हा ती व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकत नाही, कारण तिची विचार करण्याची जी क्षमता असते ना, ती खूप कमी असते. आता विचार करा, आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे, ती गोष्ट आपल्याला प्राप्त करण्यासाठी जसं आपल्याला त्या गोष्टीशिवाय पुढे पाऊल टाकता येणार नाही, एवढं त्या गोष्टीचं महत्त्व आहे. परंतु आपण योग्य निर्णय घेऊच शकत नाही, कारण आपल्याला ती गोष्ट हवी आहे. कारण आपली विचार करण्याची क्षमता कमी झाली, आपण हट्ट धरून बसतो. म्हणजेच काय, आपली गरज फक्त पूर्ण व्हावी, बरोबर की नाही? आपल्याला जेव्हा तीव्र गरज असते तेव्हा आपण आपली गरज पूर्ण करण्यासाठी काय करायचं ते पाहत असतो आणि योग्य विचार न करता निर्णय घेत असतो. परंतु गरजवंताला अक्कल असली तर ती योग्य वेळी वापरता येत नाही, कारण त्याची विचार करण्याची क्षमता कमी झालेली असते. आता विचार करा, आपल्याला पण अक्कल आहे, बुद्धी आहे, परंतु आपण बुद्धीचा वापर करत नाही. डोकं दिलेलं आहे, डोक्याचा वापर कधीच करत नाही, परंतु ते योग्य वेळी वापरता आलं पाहिजे. आपली विचार करण्याची क्षमताच एवढी कमी झालेली आहे. बघा, बुद्धी देणे भगवंताचे, परंतु प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो तर आपण बुद्धीचा वापर सुद्धा करत नाही. म्हणजेच एखादा मनुष्य जर उपाशी असेल तर तो कोणत्याही प्रकारे अन्न मिळवण्याचा प्रयत्न करेल, भलेही ते योग्य पद्धतीने नसेल. म्हणजे विचार करा, आता आपल्याला गरज भासली, जेव्हा आपल्याला भूक लागेल तेव्हा ती भूक मिटवण्यासाठी, भूक भागवण्यासाठी आपण कुठल्याही बघा प्रत्यक्षात मिळालेलं काम करण्यास आपण तयार असतो.
कारण कोणत्याही प्रकारे अन्न मिळवायचं आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागतील. भलं भलेही ते कोणतेही काम असू दे, योग्य काम असो किंवा नसो, परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी, आपली भूक भागवण्यासाठी आपल्याला खरी अन्नाची गरज आहे. म्हणजे जेव्हा आपण उपाशी असतो तेव्हा आपली पोटाची खळगी भरण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. परंतु गरजवंताला अक्कल नसते हा विचार आपल्याला असं सांगतो की गरज आणि अक्कल या दोन्हीमध्ये समतोल असणं आवश्यक. आता गरज आणि अक्कल, आपल्याला गरज असते तेव्हा आपण लोकांशी सुद्धा चांगलं बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा गरज संपते, बघा एखाद्या व्यक्तीची खरीच गरज नाहीये तर त्या व्यक्तीला आपण उद्धटपणे बोलत असतो. परंतु अक्कल कोणाला आपण शिकवायला जायचं नाही. समोरची व्यक्ती कोण आहे, आपण कशा प्रकारे बोलत आहोत, आपण भान राखलं पाहिजे. या दोन्हीमध्ये समतोल असणं आवश्यक आहे. जसं तराजू असतो बघा, एकामध्ये वजन काटा असतो, वजन असतं ना, आणि दुसऱ्यामध्ये वस्तू असतात. जेव्हा समतोल असतं, समान असतं, तेव्हा त्यांना किंमत असते. वर खाली गेल्यावर बघा, विचार करा. म्हणजे जेव्हा गरज भासते तेव्हा ती व्यक्ती विचार करू शकत नाही. खरंच जर पाहता, एक एकदा बिरबलला एका मोठ्या रकमेची गरज होती. तेव्हा त्याने अकबर बादशाहकडे ती रक्कम मागितली. इतकी मोठी रक्कम मागितल्यामुळे बादशाह आश्चर्यचकित झाला आणि त्याचबरोबर त्याने विचार केला की हीच वेळ आहे की बिरबलला खजील करण्याची, कारण दोघांमध्येही किती प्रेम असले तरी बादशाह बिरबलच्या हुशारीवर जळत असायचा. त्याने लगेच बिरबलला विचारले की सांग, तुझ्यात आणि माझ्यात हुशार कोण? अकबराला वाटले की बिरबल निरुत्तर होईल, पण निरुत्तर होईल तो बिरबल कसला? त्याने लगेच उत्तर दिले, हुजूर मला आपली गरज आहे आणि गरजवंताला अक्कल नसते असं म्हणतात. हे उत्तर ऐकून बादशाह सुद्धा खजील झाला. म्हणजेच गरज असलेल्या माणसाने आपली अक्कल जास्त दाखवायची नाही.
कारण मूर्ख बनून आपला कार्यभाग साधायचा असतो. जसं की आपल्या कंपनीमध्ये आपल्या बॉसची चूक असताना सुद्धा कधी कधी आपल्याला ऐकून घ्यावं लागतं, कारण आपल्याला गरज आहे. बरोबर की नाही? म्हणून भाग समर्थाने उत्तमाचा दिलेला आहे. त्याचप्रमाणे समर्थाने उत्तमाचा अजून एक दुसरा एक भाग दिला की ज्याप्रमाणे आपल्याला गरज असते ना, गरजेपोटी आपण कार्य करत असतो आणि ते कार्य पूर्ण झाल्यानंतर आपण त्या गोष्टीचं महत्त्व जाणून घेत नाही. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दाखवलेला आहे. खरं पाहता आपण विचार करतो की समोरची व्यक्ती, त्या व्यक्तीला खरी गरज आहे, त्या व्यक्तीच्या पायामध्ये चप्पल सुद्धा नाहीयेत, त्याने दोन तीन दिवस अन्न सुद्धा बघा खाल्ले नाहीये. खरी गरज त्या व्यक्तीला आहे. आपण पाहतो पण आपल्याला मदत करावीशी वाटत नाही. परंतु जर आपण मदत केली तर आपण लोकांचा विचार करतो, अरे लोकांनी जर मला पाहिलं तर लोक मला हसतील. त्या व्यक्तीची परिस्थिती पाहून आपण स्वतःही हातबल होतो. आपल्याला कार्य करावंसं वाटतं, आपल्याला मदत करावीशी वाटते, परंतु काहीतरी आडमार्ग येत असतो जेणेकरून आपल्याकडून मदत होत नाही. म्हणजे विचार करा, खरी गरज कोणाला आहे? कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपण आपल्या स्वभावामध्ये जर बदल केला ना, तर नक्कीच आपल्याला ज्या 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 लोकांना मदत करायची किंवा जे जे लोक आपल्याला मदत करणार आहेत, तर फक्त गरजेपुरते नसावी. गरज संपली की आपण बघा एखाद्याला विचारत सुद्धा नाही आणि आपणच त्यांना अक्कल शिकवतो. असं होता कामा नये. कारण ज्याप्रमाणे आपण एखादं कार्य करत असतो त्या कार्यामध्ये सुद्धा ते हातभार लावत असतात, मदत करत असतात, परंतु त्यांच्या वाटेला सुद्धा जे कार्य आहे त्या कार्यामध्ये जर त्यांना अडचण येत असेल कुठली परिस्थितीमुळे ते येऊ शकले नाही, तर आपल्याला सुद्धा त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आपण काय विचार करतो, अरे त्यांनी मला फक्त एकच दिवस मदत केली, मग मी का म्हणून त्यांना दररोज मदत करू? परिस्थिती पाहून आपण कार्य करणं गरजेचं आहे. आपल्याला अनुभवसुद्धा मिळेल, बरोबर की नाही? कामाची सवयसुद्धा होईल. आणि त्याचप्रमाणे आपण जर त्या व्यक्तीला मदत केली नाही तर आपल्यावर सुद्धा कधी दुःखाचा प्रसंग ओढवला किंवा आपल्यावर जी परिस्थिती ओढवली तर आपल्याला सुद्धा ती व्यक्ती धावून येणार नाही. म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा समर्थांनी दिलेला आहे की गरजवंताला अक्कल नसते. जय जय रघुवीर समर्थ.